महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
सगळ्यांना जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि व्यासपीठावर असलेले सर्व भिक्खू संघ यांना सर्वप्रथम यांच्या चरणी नतमस्तक होतो. व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेल्या माझे सर्व उपासक आणि सर्व उपासिका, जमलेल्या माझ्या सर्व तमाम माता बहिणी, वडीलधारी मंडळी आणि बाल गोपाल, या सर्व भीमसैनिकांना या ठिकाणी दोन्ही हात जोडून आपल्या समोर नतमस्तक होतो की एवढ्या कामाच्या दिवसामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येने माझ्या तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विपसना सेंटरच्या या भूमिपूजनाच्या सोहळ्याच्या साक्षीदारासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात, त्याबद्दल माझ्या सर्व समाज बांधवाचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. मी आपल्याला फक्त एवढंच सांगेन की हा संतोष बांगर हा भीम सैनिक आहे, ध्यानात ठेवा, भीम सैनिक आहे. जसं माझ्या आमच्या भंतेजींनी सांगितलं की धम्मामध्ये बौद्धामध्ये जात नाही, तशी तुम्हाला सगळ्या जणांना माझ्या उपासक आणि उपासिकेला सांगतो की या संतोष बांगरला जात नाही, माझ्या ध्यानात ठेवा. हा संतोष बांगर बौद्ध समाजाचा आहे, हा संतोष बांगर मातंग समाजाचा आहे, हा संतोष बांगर पारधी समाजाचा आहे, वडर समाजाचा आहे, हा संतोष बांगर मराठ्याचा आहे, हा संतोष बांगर बंजाऱ्याचा आहे. या हिंदुस्थानामध्ये, या भारत देशामध्ये ज्या ज्या आपण काय म्हणतो मानव जातीने जन्म घेतलाय त्या त्या जातीचा हा संतोष बांगर आहे, ध्यानात ठेवा.
म्हणून माय तुम्हाला सगळ्या जणांना हात जोडून विनंती करतो की हे राजकीय व्यासपीठ नाही, पण या ठिकाणी माझ्या अंतःकरणातून माझी इच्छा होती की माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बोधिसत्व, बरोबर आहे, आणि तथागत गौतम बुद्ध ज्यांनी जगाला शांतीचा संदेश दिलाय, अशा माझ्या महापुरुषाचं, महामानवाचं या ठिकाणी आपल्या या कळमनुरी मतदारसंघामध्ये एकदम आंतरराष्ट्रीय दर्जाचं विपश्यना सेंटर व्हावं म्हणून माझी अंतःकरणातून इच्छा होती. आज या ठिकाणी भिक्खू संघाच्या आशीर्वादानं माझ्या तथागत गौतम बुद्ध आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादानं या ठिकाणी ही चार एकर जागा सगळ्या जणांनी सांगितलं की संतोष बांगरनं दान दिली, संतोष बांगरनं दान दिली, पण मी तुम्हाला सांगतो की अरे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर सर्वसामान्य घरातला माणूस हा संतोष बांगर कधी आमदार झाला नसता. म्हणून हा संतोष बांगर माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलेल्या संविधानावरती मागच्या वेळेस भरपूर काही झालं बंदीजी की संविधान बदलणार, संविधान बदलणार, संविधान बदलणार, पण मी आज तुम्हाला हा भीमसैनिक शब्द देतो की या संतोष बांगरच्या शरीरातल्या शेवटच्या थेंबापर्यंत, रक्ताच्या थेंबापर्यंत या संविधानाला कोणी माईचा लाल, या संविधानाला कोणी माईचा लाल अरे धक्का सुद्धा लावू शकत नाही. ही ताकद माझ्या भीमसैनिकाची आहे, ध्यानात ठेवा. नादी लागायचं नाही आमच्या, अलग लक्षात, आमच्या नादी लागायचं नाही. तुम्हाला सांगतो, आम्ही जेवढे चांगले आहेत, एकदा जर तुम्हाला सांगतो मवळाच्या मदीवर आपण जर दगड जर मारला तर तुम्हाला सांगतो त्याचं काहीच खरं नाही, ध्यानात ठेवा, काहीच खरं नाही. त्याच्यामुळे या देशातल्या संपूर्ण जे जे पक्ष आहेत त्या पक्षाला माझं आव्हान आहे की माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर कोणी असो ते, अरे माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान दिलं म्हणून आज आपण या ठिकाणी जीवित आहे, ध्यानात ठेवा, जीवित आहे.
नाहीतर जसे किडे मुंगे कोकळे, बरोबर आहे का? कसे आपण असेच मारतो का नाही? हाताने मारतो का नाही? चिलूर जर असेल तर ठसकन ठेचतो, बरोबर आहे का नाही? मुंगी जर असेल तर पायाने चिरतो. माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर संविधान लिहिलं नसतं तर तुम्हाला सांगतो आपले सुद्धा हेच हाल झाले असते. आज आपण माणूस म्हणून जे जगतोय ही संपूर्ण किमिया, ही संपूर्ण ताकद जर कुणाची आहे तर ती माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. या ताकदीला चॅलेंज करू नका. ज्या ज्या लोकांनी या ताकदीला चॅलेंज केलंय, बरोबर दादा, ताई, माय, ज्या ज्या लोकांनी माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ताकदीला चॅलेंज केलं त्याचा सोपं आहे का? नाही. आम्ही कुणाच्या नादी लागत नाही. जर आमच्या कोणी नादी लागलं तर त्याला आम्ही सोडत नाही, त्याचा नंदीचा खोत घेतल्याशिवाय राहत. आलं लक्षात? हा, मी तर सांगेल ते गाणे खूप सुंदर आहे दादा, बरोबर आहे, बरोबर आहे. ते गाणे किती सुंदर आहे. एक गाणं म्हणतो, माझं काही चुकलं तर मला माफ करसाल ना? माय इमानदारीने माफ करसाल ना? एक थोडस कडवं म्हणतो, आलं तर आलं, बरोबर आहे. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर, कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा शोभून दिसतो का नोटावर? किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. या देशामध्ये आम्ही राहतो, ध्यानात ठेवा. या देशामध्ये आम्ही राहतो. आजच्या या संतोष बांगरच्या हातामध्ये अंगठी आहे ना, हे गाणं सुंदर आहे, ध्यानात ठेवा, बरोबर आहे का नाही? जेव्हा नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, बरोबर? जेव्हा नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. अरे माझ्या बाबाची पुण्याई अंगठी सोन्याची पोटाला.
जेव्हा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, आलं का लक्षात नाही? जेव्हा तरसलो आम्ही एका पाण्याच्या घोटाला, अरे आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या बाबाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. ही जर कोणाची किमया असेल तर ती माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. हे विसरता का नाही? ज्या लोकांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजले, माझा शब्द ध्यानात ठेवा. ए माया हो, पाठीमागे ऐकू येते का? उपासक आणि उपासिका हात वरी करा, हात वरी करा. ऐकू येणार ना? मग काय म्हणला मी? ज्या लोकांना या भारत देशातल्या ज्या ज्या लोकांना माझा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या ज्या लोकांना माझा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळाला नाही, अशा बदमाश लोकांना या भारत देशामध्ये राहण्याचा अधिकारच नाही. ध्यानात ठेवा. आलं का लक्षात? माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्थान हे हृदयामध्ये असलं पाहिजे, ध्यानात ठेवा, हृदयामध्ये. आलं का लक्षात तुमच्या? ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मित्र ध्यानात ठेवा, काय एकटा बौद्ध समाजानं गुंत घेतलं नाही. मग माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण जाती धर्माच्या लोकांना माझ्या भंतेजीने सांगितलं की बौद्धामध्ये जात नाही, आणि तेच माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिद्ध करून दाखवलं. हे हे हिंदुस्थान, हे भारत देश हा बौद्धमय झाला पाहिजे, धर्माचं प्रशिक्षण झालं पाहिजे, प्रचार झाला पाहिजे, या मताचे आम्ही एक ध्यानात ठेवा. आलं लक्षात नाही तुमच्या? लोक काय म्हणतात भंतेजी काय नाही, याच्याकडे लक्ष देण्याची मला तरी वाटते की आवश्यकता नाही. बरोबर आहे ना? एका आपल्या गावठी भाषेमध्ये तुम्हाला मी सांगतो, जी नांदत असती तिला म्हणतील पळ, नको नांदू. नवरा दारू नसेल पेत तरी म्हणतील लय नवरा दारू पेत तू. आणि जी नांदत नसेल तिला म्हणतील नाही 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 नाही, नांदच लागते तुला. अरे बापू, तिचा नवरा रोज मारायला आहे तिला, मरायची रे ती. बरोबर बरोबर आहे का नाही? अशा लोकांच्या नादी लागायचं का आपल्याला? लागायचं का मग? नाही.
मी फक्त आपल्याला एवढंच सांगेन, आज तुम्ही जेवढ्या इथं बसल्यात ना याच्यापेक्षा डबल उन्हामध्ये हे ध्यानात ठेवा. किती? याच्यापेक्षा डबल उन्हामध्ये आहे. मी सगळ्या माझ्या उपासक आणि उपासिकीचा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून तुम्हाला सांगतो की या ठिकाणी माफी मागतो की माझ्याच्यानी आपल्याला जे जे तुम्हाला सांगतो की सकाळी आठ वाजल्यापासून येतात. किती? सकाळी आठ वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी आहात. मी आपल्याला सगळ्यांना शुभ्र वस्त्र दान करणार होतो, पण शक्यच नाही. मा संतोष बांगरच तुम्हाला सांगतो, हात टेकलेले, इमानदारीने टेकले मा. या ठिकाणी तुम्हाला सांगतो, म्हणजे मी काही मोठा नाही मा, जे माझ्या भीमासाहेब माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मला दिलं तेच मी तुमच्या चरणी अर्पण करणार आहे. पण या ठिकाणी शक्यच नाही. पाच हजार साड्या तुम्हाला सांगतो आता टेम्पो मध्ये किती? आता तुम्हाला सांगतो पाच हजार गुणिले पाच इथलचाच आकडा किती माय? पाच हजार पाच इथलचाच आकडा आहे. आणि पाठीमाग इकडं तिकडं तर सोडूनच द्या. त्याच्यामुळे सगळ्याची माफी या ठिकाणी मी मागतो, बरोबर आहे, कारण की करूच शकत नाही. त्या ठिकाणी जगाला शांतीचा संदेश देणारे माझे तथागत गौतम बुद्धाच्या आपण मूर्त्या गाव परत देण्यासाठी आणल्या होत्या, त्या सुद्धा तुम्हाला सांगतो की या ठिकाणी मी देऊ शकत नाही, बरोबर आहे, कारण की खूप छोटे छोटे बाळ आहेत, कमी जास्त होऊ शकते आणि मला वाटते की अंतःकरणातून कुणालाही धक्का त्या ठिकाणी लागू नये. तसं भिकूंच्या आशीर्वादानं तर कुणालाच धक्का लागणार नाही, ध्यानात ठेवा, कुणालाच धक्का लागणार नाही. ही प्रत्येक गावामध्ये माझ्या तथागत गौतम बुद्धाची मूर्ती आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी ला दोनशे अठ्ठ्याऐंशी गावामध्ये पोहोचण्याचं काम हा संतोष बांगर भीम सैनिक, माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सैनिक तुमच्या घरापर्यंत ही मूर्ती पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शब्द तुम्हाला ध्यानात ठेवा.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.